नमस्कार, मी राजरत्न जोंधळे. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत गणेशोत्सव स्पेशल या TOP NEWS MARATHIच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. पुण्यातील गणेशोत्सव हा केवळ पुण्यातच नाही, महाराष्ट्रातच नाही, तर देशात हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असतो. आज आपण पुण्यातील अशा एका गणेश मंडळासोबत आहोत ज्याच्या पदाधिकाऱ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत. ते आहे पुण्यातलं सेवा मित्र मंडळ. सेवा मित्र मंडळ हे एकोणीसशे पासष्ट पासून जे आहे ते सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतं. गणेश उत्सवाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवत असतात आणि यात अनुषंगाने आपण आज चर्चा करणार आहोत या मित्रमंडळाचे जे अध्यक्ष आहेत शिरीष मोहिते सर, तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सर, आपण बघतोय की आता गणेश उत्सवाला सुरुवात होतीये. एकंदरीत आपल्या मंडळाचा खूप मोठा इतिहास आहे. एकंदरीत हा इतिहास कसा आहे त्याबद्दल थोडं.
एकोणीसशे पासष्ट साली हा एक वाडा होता पूर्वी. ह्या वाड्यातच ही स्थापना झाली होती आणि आपण म्हणतो परमेश्वराची इच्छा की तो फिरून परत ह्याच जागी तो स्थापन झाला. रोड वायडिंग झाल्यानंतर हा वाडा महानगरपालिकेने ॲक्वायर केला आणि ही जागा शंभर स्क्वेअर फूट जागा ही महानगरपालिकेने काही कामानिमित्त रिझर्व ठेवली होती. ती जागा आम्हाला मिळाली आणि त्याच्यात हा शंभर स्क्वेअर फूटमध्ये आपण ते देऊळ बसवलं. आणि ही बाप्पाची कृपा आहे की ज्या जागेत स्थापना झाली त्या जागेत परत तो बाप्पा येऊन विराजमान झालेला आहे. आणि त्यावेळेस ह्या वाड्यात राहणारी काही आजूबाजूच्या वाड्यातली मुलांनी हे स्थापन केलं आणि नंतर कालांतराने हा चौकात दहा दिवसासाठी बसायचा आणि नंतर या वाड्यात किंवा दुसऱ्या वाड्यात तो ठेवला जाईल. नंतर मंदिर झाल्यानंतर नंतर परत इकडे जीर्णोद्धार झाला आणि हा मंडळाचा इतिहास सुरू झाला. सुरुवातीच्या काळात जसं त्या काळी पौराणिक देखावे, नंतर म्युझिक स्लाइड्स असं मंडळाचं काम होतं आणि त्या पद्धतीने त्या त्यावेळेस त्या त्या लोकांनी ते काम व्यवस्थित पार पाडलं त्यावेळेच्या आर्थिक स्वरूपतेप्रमाणे. आणि आता चौऱ्याऐंशी झाली. मी लहानपणापासूनच मंडळात चौऱ्याऐंशीला चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला मी दहावी झाल्यानंतर पहिलं प्रथमतः मंडळ रजिस्टर केलं आणि त्याचं रजिस्ट्रेशन माझ्याच नावावर आहे. आणि तिथून पुढं मंडळाच्या कामकाजाला सुरुवात झाली. अनेक कार्यकर्ते होते, हे काय एकट्याचं काम नाही, हा सगळ्या कार्यकर्त्यांचा संच आहे आणि ते सगळे वेळोवेळी मिळत गेले आणि हा सेवा पॅटर्न चालू झाला. त्यावेळेस काही उपक्रम आम्ही सामाजिक देखावे त्या काळी केलेले होते आणि त्याला समाजाकडनं मान्यता मिळाल्यानंतर, ते प्रसिद्धी मिळाल्यानंतर आपलं एक आपलं हे वाढतं की आपलं दरवर्षी काहीतरी वेगळं केलं पाहिजे. त्या पद्धतीने काम सुरू झालं आणि वेगवेगळे विषय आम्ही समाजाला दिले. आणि दोन हजार सालापासून दोन हजार पंधरापर्यंत सगळ्या स्पर्धेमध्ये कुठल्या ना कुठल्या स्पर्धेत दरवर्षी आपण प्रथम क्रमांक घेत होतो आणि पंधरा साली आपण डिक्लेअर केलं की आता स्पर्धेत भाग घेणार नाही. दोन हजार पंधराला आपण डिक्लेअर केलं की आपण स्पर्धेत भाग घेणार नाही आणि त्या पद्धतीने आपण भाग घ्यायचं थांबवलं.
कारण इतर मंडळांनी भाग घेतला पाहिजे. आणि आता एक चांगलं काम करणारी गणपती मंडळांची, सामाजिक काम करणारी गणपती मंडळांची एक साखळी तयार झालेली आहे. उपनगरातली चांगली मंडळं ह्यात सहभागी होतात, वेगवेगळे उपक्रम त्या निमित्ताने केले जातात आणि खूप चांगली ॲक्टिव्ह मंडळं आता ह्याच्यात जुपली गेली. जय गणेश व्यासपीठ नावाने एक व्यासपीठ तयार आहे आणि त्या माध्यमातून अनेक गणेश मंडळ ह्याच्यात काम करतायत.
सर, आपण बघितलं की गणेशोत्सवाची सुरुवात जी आहे ती लोकमान्य टिळकांनी केली. भारताला स्वातंत्र्य मिळावं यासाठी आणि नागरिकांमध्ये, आपल्या देशातील नागरिकांमध्ये एकात्मतेची भावना जागृत व्हावी यासाठी लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाची सुरुवात केली. परंतु आज आपण बघतो की हाच गणेशोत्सव सध्या सामाजिक उपक्रमामध्ये जास्त सक्रिय झाल्याचा दिसून येतोय. एकंदरीत आपल्या ह्या मंडळाचा सामाजिक उपक्रमांमध्ये कसा सहभाग असतो?
तुम्ही जसं म्हणलं की लोकमान्य टिळकांनी त्यावेळेस केलं, तर लोकमान्य टिळक त्यावेळेस काय होतं, स्वातंत्र्य हा लढा होता आणि त्यावेळेस ती काळाची गरज होती. आज स्वातंत्र्य मिळालं पण त्याला सगळ्या अँगलनी मदत होणं गरजेचं आहे. आणि मग सामाजिक पॅटर्न आम्ही सुरू केला. आम्ही नव्वद साली इथं रक्तगट तपासणी हा विषय केला. त्यावेळेस सामान्य माणसांना रक्तगट असं काही तपासणी असतं त्यावेळेस माहीत नव्हतं नव्वद साली. आणि तो पहिला प्रयोग आम्ही पाच रुपयात रक्तगट तपासणी याच ठिकाणी केलं होतं. डोळे तपासणी केलं. नव्वद साली अशी शिबिरं वगैरे जास्त होत नव्हती आणि ती सुरुवात आपण केली. नंतर गड संवर्धन हा विषय घेतला, कुमारी माता हा विषय घेतला. आपण अनाथ मुलं राहायला आणतो आपल्याकडे, पंचवीस वर्ष गेले अनाथ मुलं आपल्याकडे राहायला येतात. आणि मग त्या मुलांवर काम करताना असं लक्षात आलं की ह्या मुळाशी कुठंतरी कुमारी माता आहे की त्याचं शालेय कॉलेजच्या जीवनात कुठंतरी त्याची चूक होते आणि मग त्या बाळाला अपत्याला जन्म दिल्याशिवाय पर्याय नसतो आणि मग शेवटी ते सोडून दिलं जातं. मग ह्याच्यावर राईट मेसेज गेला पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही एक माहितीपट तयार केला आणि तो व्हिडिओ तयार केलेला आम्ही मांडवात दाखवत होतो. त्यावेळेस असं बोललं जात नव्हतं. त्यावेळेस तो आमचा व्हिडिओ खूप गाजला. घरातला करता माणूस बघायला आला की तो फॅमिली घेऊन यायचा. आणि आता हे झालं की बोलतात, आई वडील बोलतात, पण त्यावेळेस असं बोललं जात नव्हतं. पण तो मेसेज आम्ही द्यायचा प्रयत्न केला की मुलींनी कसं वागावं, आपलं चारित्र्य कसं सांभाळावं, हा तो आमचा त्यावेळेचा विषय होता. दोन हजार साली आम्ही वाहतूक विषय घेतला होता आणि त्याच्यावर त्याचे पर्याय आम्ही सुचवले होते, मोठे प्रदर्शन केले होते. व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकर यांनी काही चित्र आम्हाला दिलेली होती. आम्ही एक अभिनव कॉलेजला स्पर्धा घेतली होती आणि त्या स्पर्धेतनं काही चित्र गोळा केली होती. सकाळचं त्यावेळेस निर्धार एक फाउंडेशन होतं आणि निरनिराळ्या शाळांमध्ये ते प्रदर्शन भरलं जायचं. आम्ही ते सर्व साहित्य त्यांना डोनेट केलं होतं आणि त्यांच्याबरोबर मदतीने त्यावेळेस वाहतूक ह्या विषयावर काम केलं. जे गंभीर विषय आहेत त्याचे सेवामित्र मंडळाने आधीच मांडणी केलेली आहे. त्यात गड संवर्धन असेल, गडाचं आपण महाराजांनी कुठल्या गडावर स्वतःचं नाव लिहिलं नाही, पण लो आपण जातो आणि तिथं लैला मजनू आपले ते नावं लिहितात, हे चुकीचं आहे. त्याच्यात आपण प्रबोधन केलं होतं. दोन हजार वीस सालीतील बलशाली भारत हा विषय घेतला होता, त्याला अब्दुल कलामांना आम्ही इन्व्हाइट केलं होतं आणि त्यांनी भारताचे सचिव आपल्यासाठी पाठवले होते. हे आमच्या दृष्टीने खूप गौरवाचं गोष्ट आहे की दोन हजार तीन साली खास भारत सरकारने एक सचिव पाठवावा आमच्या मंडळाला भेट द्यायला, ते आमच्या दृष्टीने गौरव झालं. दोन हजार दोन साली आम्ही वाघ विषय केला होता, वाघ वाचवा, कारण वाघ वाचला की जंगल वाचतं, त्यामुळे वाघ वाचला की जंगल वाचल्याशिवाय वाघ वाचत नाही. म्हणून आम्ही त्यावेळेस पंतप्रधानांना पत्र आंतरदेशी तेव्हा जोरात असायचे आणि लोकांकडनं ते हे करून आम्ही भरपूर आंतरदेशी पाठवली. आणि तो एवढा विषय झाला की टाइम्स इंडियाने आम्हाला स्पॉन्सर केलं आणि ऑक्टोबर महिन्यात आम्ही बालगंधर्व त्याचं प्रदर्शन भरवलं. म्हणजे एखाद्या पेपरने एखाद्या सामान्य गणपती मंडळाबरोबर प्रदरत अख्खं डेकोरेशन परत पुढं पाच सहा दिवस बालगंधर्वला ठेवावं, हे आमच्या दृष्टीने ती अभिमानास्पद गोष्ट होती. असे अनेक उपक्रम जे आहेत की वेळेअभावी सांगता येणार नाही, पण अनेक उपक्रम मंडळांनी केले आणि त्याचं सातत्य मंडळांनी सतत ठेवलेलं आहे.
सर, जसं आपण सांगितलं की गणेश मंडळाच्या माध्यमातून आपण सामाजिक उपक्रम राबवत असता आणि समाजाला एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न करत असता, यावर्षी तुम्ही काय देखावा सादर करणार आहात, काय संदेश देण्याचा प्रयत्न करणार आहात?
कारगिलला पंचवीस वर्ष होत आहेत आणि त्यावेळेस खूप प्रतिकूल परिस्थितीत हा विजय आपण खेचून आणलेला आहे आणि त्याची कुठेतरी आठवण राहिली पाहिजे, ह्या लोकांचं कुठेतरी स्मरण राहिलं पाहिजे. ही नवीन पिढी आहे, त्यांना कारगिल काय झालं हे समजलं पाहिजे आणि त्या जवानांची आठवण विसरली नाही पाहिजे, म्हणून कारगिला विषय आपण यावर घेतोय आणि त्याच्यावर आपण देखावा करतोय. दरवर्षी सेवा मित्र मंडळ सैनिकांना आणि पोलिसांसाठी दरवर्षी गणपतीत काही ना काही करत असतं. आपण जवानांना बोलवतो गणपतीच्या काळात, त्यांना मानाच्या गणपतीचं दर्शन झाल्यानंतर आपण हिंदू मुस्लिम ऐक्य रॅली करतो, खडक पोलीस आणि सेवा मित्र मंडळ, की हा जरी बाहेर किती बोललं जातं तरी हा समाज एक संघ आहे आणि आपण एकत्र राहून समाजाचा उत्सव करत असतो, हा दाखवण्याचा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि शरीराने सगळा समाज यात सहभागी होतो. भारत माते की जे म्हणलं जातं, तिरंगा झेंडा हातात घेतला जातो, मुस्लिम मुली त्याच्यात सहभागी होतात, हा आमच्या दृष्टीने हा अभिमानास्पद गोष्ट आहे.
सर, जसं आपण बघतोय की देखाव्याच्या बाबतीमध्ये आपण चर्चा केली, मंडळामध्ये काम करताना, गणेश मंडळामध्ये काम करत असताना कार्यकर्ता हा खूप महत्वाचा असतो. अशा वेळी कार्यकर्त्यांना इथून काय मार्गदर्शन मिळतं? ज्यामुळे आपण बघतोय की पुण्यामधले बरेच जे कार्यकर्ते आहेत पुण्याच्या स्थानिक राजकारणामध्ये सक्रिय आहेत, केंद्राच्या राजकारणामध्ये सुद्धा सक्रिय झाल्याचं दिसून येतं. एकंदरीत त्यांच्यामध्ये गणेश मंडळाच्या माध्यमातून काय संस्कार होत असतात?
आमच्याकडे गणेश उत्सवात जेव्हा विषय ठरतो, देखाव्याचा विषय ठरतो, त्यात आम्ही कंपल्सरी विषय प्रत्येकाने सांगायचा असतो आणि त्याच विषयाला विषय आम्ही फायनल करतो आणि त्यावर नंतर परत एक पाच विषय फायनल करतो, नंतर पुढच्या आठवड्यात एक विषय फायनल करून त्याच्यावर देखावा येतो. त्यामुळे आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्याची हे असते की मला काहीतरी वेगळा विषय सांगायचा आणि वेगळं त्याच्यावर काम करायचं. त्यामुळे आमची कार्यकर्त्यांची टीम, जसं एका मागच्या मुलाखतीत अनेक जुन्या लोकांचं मी वर्णन केलं, पण काही आता नवीन पिढी आमची चांगली तयार होतीये. जसं डेकोरेशनचं काम वैभव बघतो, पण आता ही नवीन पिढी आहे की आमचा अमय थोपटे हा आता व्हिडिओग्राफी आणि आहे तो ॲक्च्युली इंजिनियर, पण तो व्हिडिओग्राफी करून मान्यवरांच्या मुलाखती घेणं किंवा गणेश उत्सवात काही वेगळं दाखवता येईल ते बघणं. आमचा कुणाल जाधव आहे, तो डेकोरेशनमध्ये आता यंग आहे, एकदम लहान आहे वयाने, पण डेकोरेशनमध्ये सुद्धा चांगली कामं करायला. प्रद्युम्न पंडित म्हणून आमचा कार्यकर्ता आहे, तो सोशल मीडिया त्याचं कॅलिग्राफी वगैरे ह्याच्यावर तो काम करतो. अशी जी नवीन पिढी आहे, आमचा अमर लांडे आहे की तो ज्या पायगाड्या घातल्या जातात, रांगोळीवरनं मेसेज काय देता येईल समाजाला आणि रांगोळी भव्य रांगोळी काढून त्याच्यातनं मेसेज द्यायचं काम तो करतो. असे नवीन पिढी जे कला कार्यकर्ते आमचे घडतात, जुने घडलेत पण आता नवीनांचाही उल्लेख करणं गरजेचं आहे की नवीनही काम करतात. आमच्याकडे एक ढोल पथक आहे आमचं, कारण उत्सवाच्या काळात स्पीकरवर बंदी वगैरे हे ते सगळं चालू होतं, पण टिळक रोडला काय व्हायचं की सगळेच स्पीकरवाले मंडळ असायचे आणि स्पीकर बारा नंतर स्पीकर की मिरवणूक अख्खी थांबायची.
बंद.
पण आम्ही त्याला एक पर्याय हे केला, आमचंच एक पथक आहे, आम्ही बारा नंतर मिरवणूक तर थांबत नाहीच आमची कधी, ती पारंपरिक वाद्य लावून सुरू असते. आणि टिळक रोडला आमचा एक तो चांगला विषय आहे. आमचं जे ढोल पथक आहे तो नवरात्राच्या काळात आम्ही धान्यरूपी जोगवा मागतो. त्याचा उद्देश असा असतो की मानधन न घेता आपण ज्या नवरात्र मंडळ आहे त्यांच्या इथं वादन करतो, त्यांचे वादन केल्यानंतर आपण त्यांना म्हणतो की तुम्ही आम्हाला धान्य द्या आणि ते जे धान्य गोळा होणार आहे हे निरनिराळ्या संस्थांना जातं. हा एक वेगळा पॉईंट आमच्या खालचे कार्यकर्ते म्हणजे जे आता नवीन पिढीचे कार्यकर्ते ते करतात. जुने कार्यकर्ते ते गणेशोत्सवाच्या काळात जो काही विषय असेल त्या विषयाला धरून मान्यवराला बोलून त्याचे धान्य तुला करायचो आणि ते धान्य अनाथ संस्थेला द्यायचो. तो उपक्रम चालूच आहे, पण नवरात्रातला हा एक वेगळा उपक्रम आहे, तोही आम्ही गेले अनेक वर्ष करतो.
सेवा मित्र मंडळाचे अध्यक्ष शिरीष मोहिते यांच्याशी आपण अशीच बातचीत करणार आहोत. तत्पूर्वी घेऊयात एक छोटासा break.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत गणेशोत्सव स्पेशल या TOP NEWS MARATHIच्या विशेष कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत सेवा मित्र मंडळाचे अध्यक्ष शिरीष मोहिते. भाऊ, परत एकदा आपलं खूप खूप स्वागत. खरं तर आपण चर्चा करत होतो, आत्ताच आपण चर्चा केली गणेश उत्सवामध्ये जे महत्वाचे आकर्षण असतात ते देखावे आपण करताय, सामाजिक उपक्रम राबवत असतात. तर पूर्वी ही जी पूर्ण ज्यावेळेस आपण डेकोरेशन तयार करता, वेगवेगळे देखावे तयार करता, ही तयारी किती दिवसांपासून सुरू असते?
साधारण एक महिना अगोदर तयारी सुरू करतो, कारण सगळेच आम्ही कामधंद्याला बिझनेस किंवा कामधंद्याला सगळेच लोक आहोत, त्यामुळं आणि वर्षभर वेगळे उपक्रम चालू असतात. मग त्यातले जर प्रामुख्याने सांगायचे म्हणलं तर आमची मामाच्या गावची सफर जे मगाशी मी म्हणलं की गेली पंचवीस वर्षे चालू आहे, ती अनाथ मुलांसाठी आपण करतो. चाळीस लोकां मुलांपासून सुरुवात केलेली आज ती अडीचशेच्या आसपास संख्या जाते. तीन दिवस ते आपल्याकडे असतात. अंध मुलींचं लग्न दरवर्षी आपण दोन अंध मुलींचं लग्न लावून देतो. पुणेकर त्याच्यात घरातलं लग्न असल्यागत सहभागी होतात. अंध मुलींची वर्षसल असते, जवानांसाठी रॅली असते. सव्वीस अकराला पुणे शहर पोलीस आणि सेवा मित्र मंडळ मोठी चित्रकला स्पर्धा भरवते. असे अनेक उपक्रम आपण करत असतो आणि त्या उपक्रमात सातत्य ठेवणं हा सेवा मित्र मंडळाचा एक भाग आहे. मागच्या एका इंटरव्ह्यूमध्ये आणि तो एक सध्या आमचा विषय गाजत होता की आम्ही अख्खा मंडप काढून विसर्जन मिरवणूक सुरू करतो, पण आता यावर्षी आम्हाला खेदानी सांगायला लागतंय की कारण कामगार जे आहेत मंडप कामणार काढणारे की गेले दोन वर्ष त्यांचं खूपच पगार वाढलेत आणि ह्या वर्षी तर त्यांचं शेवटच्या ह्याच्यात जर पगार केलं तर ते खूपच हाय जातात. त्यामुळं नाईलाजास्तव आम्हाला ह्या वर्षी जो उपक्रम आहे आमचा मंडप काढून मिरवणूक चालू करणं, तो आम्हाला कुठंतरी ह्यावर्षी थांबवायला लागेल असं वाटतंय. कारण जे आमचे पारंपरिक दरवर्षी मांडव घालणार आहेत ते ह्या शेवटच्या दिवशी मांडव काढायला लागतो म्हणून त्यांनी यावर्षी मांडवच घालायचं टाळलं आणि ते यावर्षी आलेच नाही. आम्हाला दुसरा मांडववाला बघायला लागला आणि सगळ्या मांडववाल्यांना माहिती होतं की सेवा मित्र मंडळाचा हा उपक्रम आहे, त्यामुळे त्या मांडववाल्याने आम्हाला सांगितलं की बाबा तुमचा हा उपक्रम जर तुम्ही थांबवणार असेल तर आम्ही तुमच्याकडे मांडव घालू आणि त्यामुळं ह्या वर्षी उपक्रम आम्ही तो थांबवत आहेत. कारण हे जाहीर सांगता यायला पाहिजे की एखाद्या इंटरव्ह्यूत आपण सांगतो की बाबा आपण शेवटच्या वर्षी मांडव काढतो आणि अनेक वर्ष काढतोय, पण आता ह्या वर्षी काढत नाही तर तुमच्या माध्यमातून आम्हाला सांगताही झालं पाहिजे की हा उपक्रम आम्ही थांबवलाय.
आपण मिरवणुकीमध्ये बघतो की मिरवणुकीच्या वेळी पुण्यामध्ये खूप गर्दी असते, बरेचसे गणेश मंडळ हे लाईन मध्ये असतात. अशा वेळी आणि डीजे मुळे पाहतो की आपण मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी सुद्धा होते. अशा वेळी तुमचा काय पुढाकार असतो? एक तुमचं गणेश मंडळ हे पारंपरिक वाद्य घेऊन विसर्जन मिरवणुकीला पुढे जातं का आता जी डीजे पद्धत आहे त्यानंतर?
नाही नाही आम्ही दोन्ही पद्धत वापरतो, कारण कार्यकर्ता जेव्हा काम करतो त्याला की त्यांचं म्हणणं फक्त त्या डीजेवर कुठली गाणी लागावी ते आपल्या हातात असतं. त्याच्यावर चोली के पीछे गाणं लागण्यापेक्षा त्याच्यावर रामाचं गाणं लागू शकतं, देशावरची गाणी लागू शकतं आणि त्याच्यावरही टाल धरता येतो आणि ती गाणी लावायचा आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करतो.
मिरवणूक थांबून देत नाही आम्ही, कारण कधीही बारा वाजलेत किंवा काय झालं म्हणून मिरवणूक थांबली हा अट्टाच आम्ही कधीच केला नाही आणि करूनही देत नाही आणि आमचे कार्यकर्तेही करत नाही. कारण बाप्पा एकदा निघाला की त्याची विना अडथळा मिरवणूक पार पाडली पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. ह्याच्यात आपल्या माध्यमातून सांगणं एकच आहे की प्रत्येक मंडळाला मान सन्मान सगळ्यांनाच आहे आणि प्रत्येकाने आपल्या मानाप्रमाणे आपण किती वेळ मिरवणुकीला घ्यायचे हे प्रत्येकाने आपापलं ठरवलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण किती पुढे पथकं लावायचे, आपण किती वेळ मिरवणुकीला मागच्यांना त्रास द्यायचा, हे ज्याचं त्याचं भान सगळ्यांनाच असतं आणि त्या पद्धतीने वागतील अशी आशा आहे यावर्षी.
आपण बघतोय की इथं बाप्पाची आकर्षक अशी मूर्ती आहे. नेमकं या मूर्तीचं वैशिष्ट्य काय?
आता तुम्ही गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता तुम्ही कुणालाही घ्या, त्याचं प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य असतं माझा बाप्पा भारी. कारण एक त्याचा जीव जडलेला असतो त्या मूर्तीवर, कारण तो रोज सकाळी येतो तेव्हा त्याची पूजा अर्चा पाया पडणं, कुठलाही कार्यकर्ता असू दे कुठल्याही मंडळाचा, तो पहिला त्याच्या बाप्पाच्या पाया पडणार. मध्ये एक लहानपणापासून त्याचं आपलं एक घट्ट नातं झालेलं असतं आणि ती नातं आहे. आमच्याकडं एक पद्धत आहे की जर काही वाद झाला आणि तो जर म्हणला मी गणपती शपथ घेतो, तर त्याला पुढं विचारलंच जात नाही की तू खोटं बोलतोय खरं बोलतोय. एवढं एवढं ते एक बाप्पाच्या मनातले आदर, श्रद्धा, भीती ती सगळं कार्यकर्त्या मनात आहे की बाप्पा आपला जागृत आहे आणि त्याच्या पुढे एकदा आपण शपथ घेतली की आपल्याला शंभर टक्के खरंच बोलावं लागतं, नाही तर बाप्पा आपला कान धरणार. त्यामुळे एक नितांत श्रद्धा सगळ्या कार्यकर्त्यांची बाप्पा.
आपण बघतोय की जसं तुम्ही सांगितलं की बाप्पांबद्दल नितांत श्रद्धा आहे, आदर आहे, त्याचबरोबर आपण बघतोय की तुम्ही एक मंडळाचे अध्यक्ष म्हणून तुमच्यावर काय जबाबदारी असते एकंदरीत?
तर तुम्हाला सांगतो की मंडळाचा मी ट्रस्ट आणि गणेश उत्सव हा वे दोन वेगळे विषय आहेत. गणेश उत्सव समिती आमची वेगळी असते, त्यालाच आम्ही प्रमोट करतो, तोच अध्यक्ष सतत लोकांसमोर येत असतो. ट्रस्टच्या अध्यक्षाला आम्ही जास्त हे पुढं करत नाही, कारण ही मुलं लोकांसमोर यावीत, त्यांचं नाव समाजापुढे कळावं, कार्यकर्ता घडावा म्हणून हे केलेलं आम्ही पाऊल आहे. सतत मी काम करतो म्हणून माझंच नाव असलं पाहिजे असं नाही, तर जी दरवर्षी अध्यक्ष, आम्ही दरवर्षी अध्यक्ष चेंज करतो. प्रत्येक कार्यकर्त्याला संधी दिली जाते, त्याची शैक्षणिक किंवा आर्थिक बाजू बघितली जात नाही, तो फक्त मंडळासाठी काम करतोय ना हे बघितलं जातं आणि त्याला अध्यक्षपद दिलं जातं. आणि पूर्ण वर्षभर जे जे उपक्रम असतात त्यावेळेस व्यासपीठावर तो बसलेला असतो, व्यासपीठावर मी बसत नाही, तो बसलेला असतो आणि त्याच्यामार्फत त्याच्या अध्यक्षतेखाली सगळे उपक्रम होतात.
आता गणेशोत्सवाला अवघे काही दिवस बाकी आहेत. एक सेवा मंडळाचा अध्यक्ष म्हणून, सेवा मित्र मंडळाचे अध्यक्ष म्हणून तुम्ही एक गणेश भक्तांना असेल, कार्यकर्त्यांना असेल, गणेश मंडळांना काय आवाहन कराल?
ही देवाची पूजा आहे. आपण देव म्हणजे समर्थांनी सांगितलं की डोक्यावर घेऊन नाचावं, हल्लकल्लोळ करावा, पण डोक्यावर घेऊन नाचताना त्याचं पावित्र्य कसं राखलं जाईल ह्याचंही भान आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. त्याचं भा पावित्र्य कुठेतरी कमी होत चाललंय, हे होऊन न देता शेवटी हा आपला परमेश्वर, हा आपला देव आहे आणि या देवाचं देवत्व कसं जतन केलं जाईल यासाठी सगळ्यांनी आपण प्रयत्न करू. आणि हा उत्सव असा दिमाखात डौलदार साजरा होतोय, तो होत राहील, फक्त पावित्र्य पाळू.
अ, शिरीष मोहितेजी, तुम्ही आम्हाला TOP NEWS MARATHIला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा सुद्धा.
धन्यवाद सर.
आपण बघतो की जसं सेवा परमो धर्म, ज्या प्रकारे सेवा मित्र मंडळाचं ब्रीद वाक्य आहे, अगदी त्या ब्रीद वाक्याप्रमाणेच हे मंडळ गणेश उत्सवामध्ये काम करत असतं. पुनीत बालन प्रस्तुत गणेशोत्सव स्पेशल या TOP NEWS MARATHIच्या विशेष कार्यक्रमामध्ये आज इथेच थांबूयात. पुढील भागांमध्ये आपण पुण्यातल्या आणखी एका गणेश मंडळाविषयी चर्चा करणार आहोत, त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आणि मुलाखतीसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला वाहक आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T I company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.